आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. इस्लामपुरात हिंदी सक्ती अध्यादेशाची होळी, उद्धव सेनेकडून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत केला निषेध. राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा अध्यादेश प्रसिद्ध करून मराठी माणसांवर हिंदी भाषेची सक्ती केली जात आहे. याला तीव्र विरोध करत उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार जिल्हा प्रमुख अभिजित पाटील यांच्या नेतृत्वात आज रविवार दिनांक 29 रोजी इस्लामपूर तालुका वाळवा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात सांगली जिल्हा उद्धव सेनेतर्फे हिंदी सक्ती आदेशाची होळी करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या विरोधात जाहीर निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख अभिजित पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध करीत राज्य सरकारवरती हल्ला चढवला. भारत देश हा संविधान व लोकशाहीवर चालणारा देश आहे. भारत हा विविध भाषांनी नटलेला आहे. सरकारने पहिलीपासून हिंदीची सक्ती करून मराठी भाषेचा, मराठी माणसाच्या अस्मितेचा अवमान अपमान केला आहे. हा अपमान महाराष्ट्राची जनता कदापि खपवून घेणार नाही. येणाऱ्या 5 तारखेला मुंबई येथे भव्य मोर्चा निघणार असून या मोर्चातून सरकारला दाखवून देऊ, तर या मोर्चाला सांगली जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी होणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. यावेळी महिला जिल्हा प्रमुख योजनाताई पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना आम्हा मराठी माणसांवर हिंदीची सक्ती का असा सवाल करत राज्य सरकारचा निषेध केला. यावेळी ईश्वरपूर शहर प्रमुख उदयसिंह सरनोबत, वाळवा तालुका प्रमुख दिलीप शेखर चिकुर्डे, माजी सरपंच कृष्णात पवार सह शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये त्रिभाषेच्या नावाखाली हिंदी लादू पाहणाऱ्या या राज्य सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. हिंदी भाषेची सक्ती म्हणजे मराठी भाषेला महाराष्ट्रातूनच संपवण्याचा उद्योग ह्या राज्य सरकारनं आपल्या सगळ्यांच्या समोर हा मांडून ठेवलेला आहे. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती, ना हिंदी भाषेची सक्ती गुजरातमध्ये आहे, ना नॉर्थच्या उत्तर भारतीय राज्यांमध्ये आहे. महाराष्ट्रातच हिंदी भाषेची सक्ती यांना का? महाराष्ट्रात जाणून बुजून हिंदीचं महत्त्व वाढवणे आणि महाराष्ट्रातनं मराठी भाषा नेस्तनाबूत करणे हा एकमेव उद्देश या महाराष्ट्र विरोधी सरकारचा आहे. गुजरातचं ऐकायचं आणि महाराष्ट्रावर सातत्यानं अन्याय करायचा, हे सरकार आल्यापासून हे धंदे या सरकारचे चालू आहेत. आणि जाणून बुजून आमच्या पक्षाला, उद्धव साहेबांना बदनाम करण्याचं कारस्थान या ठिकाणी सुरू आहे. हा अहवाल स्वीकारला एकनाथ शिंदेनी, त्याला मान्यता दिली दादा भुसेंनी आणि मांडतंय देवेंद्र फडणवीस.
ह्या सरकारच्या ह्या काळ्या कर्तुतांची तरतूद आम्ही जनतेसमोर ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आज मांडत आहे. मुंबईला 5 तारखेला भव्य मोर्चा आहे. ह्या मोर्चामध्ये कुठलंही राजकारण आम्ही आणलेलं नाही. फक्त महाराष्ट्रावर होणारा आणि मराठी भाषेवर होणारा अन्याय आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहायचा का, हा फक्त आमच्या पक्षाचा विषय आहे. महाराष्ट्र वाचवायचा असेल तर सगळ्या मराठीवर प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांनी, सगळ्या महाराष्ट्रीयांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. आणि सक्ती कशाची, तुम्ही ऑप्शनल ठेवा ना, कुणाला जो पाहिजे विषय, मग संस्कृत आहे, हिंदी आहे, तमिळ आहे, केरळ आहे, कुठलाही विषय घेऊ देत ना. सक्ती कशासाठी? हा सक्ती म्हणजे हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. आणि कदापि आम्ही हे या शासनाचा जो हा पाठीमागचं षडयंत्र आहे हे कदापि आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. त्यासाठी कुठलीही किंमत मोजावी लागली तरी ती मोजायला आम्ही मराठी म्हणून तयार आहे. महाराष्ट्रातनं मराठी माणसाला नेस्तनाबूत करण्याचा जो प्रकार चालू आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
जय महाराष्ट्र. मी योजना पाटील बोलते की हिंदी जी आम्हाला बोलायला लावतात पहिली ते पाचवीपर्यंत, हे आम्हाला सक्ती का करतात? आमच्या मुलांना नाही ते सहन होणार आणि जी तुम्ही आमच्यावर लादलंय ना ते आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि तुम्ही आम्ही आज जी इस्लामपूरमध्ये हे जी होळी केल्या ह्याचा निषेध करतोय आम्ही की हिंदी तुम्ही आमच्यावर लादू नका. आम्हाला एवढंच बोलायचं आहे की हिंदी लादू नका. इथून पुढं लय मोठा कार्यक्रम आम्ही करू शकतोय. एवढंच बोलते आणि थांबते. जय.